मी माझे कल्पनेने झालो से पांगुळ, चालताना चालवेची कोठे न मिळे स्थळ. हिंडलो दिशा दाही श्रम झाला केवळ, कवनाही भ्रांतीवारी कै भेटेल गुरुदयाळ. धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव, निवारुनी भवर जाळे अवघा निरसला भेव. कर्म त्या कर्माच्या लागती वाटे ठेसा, संपत्ती विपत्तीचा मानिला भरवसा. कन्यापुत्र आप्तजन हा तो सहज वळसा, या भ्रमडोई बुडालो धावे गुरुराया सर्वेशा. येऊनी गुरुनाथे माथा ठेवीला करू, अज्ञान तिमिर गेले शुद्ध मार्ग साचारू. गरजत चालियेलो फिटला ज्ञान अंधारू, एका जनार्दनी माझा श्री गुरु दयाळू. धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव, निवारुनी भोर जाळे अवघा निरसीला भेव. बघा, ह्या अंधाळ्या पांगळ्या प्रकरणातला हा अभंग आहे आणि हा अभंग नाथ महाराज आपल्याला काय उपदेश करतात ह्या अभंगामधून, तर ते आपण बघू, ऐकू. मी माझे कल्पनेने झालो से पांगुळ, आणि चालता न चालवेची कोठे न मिळे स्थळ. किती सुंदर शब्दाची मांडणी पहा. पहिली गोष्ट, मी माझ्याच कल्पनेना झालोसे पांगुळ. मला पांगळं करायला कोणी दुसरं? का मी पांगळा झालो? माझ्या कल्पनेनं मी पांगळा आहे, नाहीतर वास्तविक मी पांगळा आहे का? नाही, मी पांगळा नाही, पण पांगळा झालो. कशानं झालो? माझे कोणी पाय काढून घेतले का? तर नाही.
मग पाय आहे जिथल्या तिथं, तरी मी पांगळा कसा? मग आता पांगळा कसा बघू आपण. पांडुरंग <clears throat> चालताना चालवेची कोठे न मिळे स्थळ. असं चालताना दिसतो मी, पण मी चालतही नाही आणि कुठं मला स्थळ मिळाना. कारण की आतापर्यंत मी किती चाललो, एवढं चाललो, कोणाकोणासोबत चाललो मी? शरीर संबंधांना सगळे नाते गोते यांच्या संबंधांनाही चाललो, त्यांच्यासोबतही चाललो, नंतर इंद्रियासोबतही चाललो, इंद्रियाच्या विषयासोबतही चाललो, मनबुद्धीसोबतही चाललो. पण इतकं चालूनही मी कुठंच चाललो नाही असंही माझ्या लक्षात आलं. म्हणजे हे सगळं केलं पण मी तर काहीच केलं नाही, मी याचा काही करता भोगताच नाही असंही माझ्या लक्षात आलं. मग हे माझं चालणं चालणं झालं का? तर नाही. मग हे चालणं का वाटलं? मी करतो का वाटलं? चालणं म्हणजे मी करतो, मी करतो पण आपल्याकडं घेतला तर तो का घेतला? तर केवळ कल्पनेमुळं घेतला. कशामुळं घेतला? मी कोण आहे याचं मला ज्ञान नव्हतं, म्हणून मी मला शरीर, मी स्वतःला शरीर आहे अशीच मला भ्रांत झाली आणि त्या कल्पनेनं मी आतापर्यंत ह्या शरीर संबंधांना कार्य करत आहे आणि त्या कार्यात माझा सर्व वेळ खर्च होतो आणि नुसता वेळच खर्च होतो का मी आसक्त होतो, बांधल्या जातो. कारण की ते मी केलं तर होईल, ते माझं आहे असं म्हणणं, हे शरीर मी आणि शरीरासंबंधाचे माझे. मग हे मीपणा आणि माझेपणाचा आपल्याला त्याग करता आला पाहिजे आणि ते समजण्यासाठीच आपली ही काकडा साधना चालू आहे. ही साधना कशासाठी आहे? मी आणि माझं कळण्यासाठी आहे. मग सकाळी आपण 4 वाजेपासून उठतो, भगवंताचे प्रार्थनेचे जे अभंग आहे तेही गातो. पहिले मंगलचरण, दुसरे मंगलचरण, तिसरी संताची मालिका आहे. संताचं कार्य त्या मालिकेतून प्रगट झालेलं आहे. भगवंतांना त्याच्यात कसं कसं सहाय्य केलं संताला, संत भगवंताच्या किती अधीन झाले आणि संसाराचा त्याग करून ते भगवंताच्या नामासाठी विरक्त होऊन सेवा करू लागले. मग त्या संताचं वर्णन आले. मग संत असे होते का? एक ठराविक जातीतले होते का? ठराविक कुळातले होते का? नाही. पांडुरंगाचे संत कलियुगामध्ये सर्वांना अधिकार दिलेला आहे भगवंताने. संत होण्याचा अधिकार दिला आणि नाही नाही तर देव होण्याचा पण सर्वांना अधिकार आहे. देव होणार, तुम्हाला देव होता येतं, पण आपल्याला देव होण्याच्या मार्गाला आपण आहोत का देव पूजा करण्यातच आपण व्यस्त आहोत? देवाची पूजा करतो, रोज मंदिरात जातो, देवपूजा करतो, देवाला हार घालतो, चांगली गोष्ट आहे, करा.
ते केल्यानंतर अज्ञानी लोकसुद्धा त्या मार्गात येऊ शकते भक्तीच्या, कारण की अज्ञानी जीव देवाची भक्ती समजून घेत नाही. सुरुवातीला तो डोळ्यानेच बघतो, इंद्रियाने अनुभवतो आणि डोळ्यानं जसं दिसतं तसा तसा त्याचा भाव प्रगट होतो. पण जर त्या भावात आपण अडकून पडलो तर पुढं मात्र आपल्याला रस्ता दिसणं अवघड होईल. पुढं घनदाट जंगल आपण आपल्याच बाजूला तयार करतो ते कल्पनेनं. एवढं अज्ञान पसरवतो की त्या अज्ञानातून बाहेर पडण्याची सोयच लागत नाही. मग आपल्याकडं जर तुकोबारायासारखे, ज्ञानोबारायासारखे, नाथबाबासारखे संत आले तरी आपण ते ऐकायला तयार नसतो. काहून की आपण आपल्या कल्पनेनं हे सर्व अज्ञान आपल्या आजूबाजूला तयार केलेलं असतं. मग हिंडलो दिशा दाही श्रम झाला केवळ, कवन ही भ्रांती वारीन कै भेटेल गुरुदयाळ. मग मी दाही दिशा फिरलो, सर्व भारत देश फिरलो. भारत दर्शन म्हणतात त्याला, चारीधाम म्हणतो आपण. मी हे चारीधाम फिरलो म्हणजे अक्षरशः इथं तर काय सांगतात, मी किती फिरलो तर हिंडलो दिशा दाही, दाही दिशात फिरलो. कसा फिरलो दाही दिशात? तर मी या दाही दिशात असा फिरलो जसं आपल्याला विज्ञान दृष्टीनं हे लक्षात येतं की मुख्य दिशा 4 आहे, उपदिशा 4 आहे, म्हणजे 8च होतात. पण मग त्याच्यात 2 दिशा टाकल्या की एक पृथ्वी एक आकाश आहे, 5 असं पृथ्वी आणि आकाश ह्या 2 दिशा मिळून 10 आपण विज्ञानाच्या दृष्टीनं त्या मानल्या. पण वेदांतशास्त्र काही वेगळंच सांगत असतं. वेदांतशास्त्रात दाही दिशा कशाला म्हटलेले की मी हा दाही इंद्रियामध्ये सुखाचा शोध घेतला, म्हणजे भगवंताचा शोध घेतला. सुख म्हणजेच भगवान परमात्मा आहे. सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर, सगळ्या सुखाचा आगर असणारे जे आहेत ते माझे पांडुरंग परमात्मा आहे, भगवंत आहे, देव आहे. आणि मग ते सुख मी कुठं शोधलं? सुख तर इंद्रियात शोधलं. मला काही तीर्थयात्राला गेले तर मी अनेक वेगवेगळ्या देवाच्या दर्शन घेतल्यानंतर मग मला सुख होईल का? मग सुख होईल. लोक देवदर्शन करून आलेले सांगतात की आम्ही देवाहून आल्यापासून आम्हाला खूप बरं वाटतं, आता आम्हाला काहीच करा नाही, आम्ही अगदी सगळे देवधर्म करून आलो आणि आता फक्त मरायला मोकळे झालो, आता तेवढं मराचं काम शिल्लक राहिलं. आता यांना कोणी प्रश्न विचारू शकत नाही, कारण की कसं असतं, खरं बोलणं लयच अवघड आहे, खोटं बिनधास्त बोलता येतं पण खरं बोलण्याला अडचण येते. जर यांना विचारलं का हो तुम्ही एवढे देवदेव करून आले तरी तुमचं मरण शिल्लक कसं काय राहिलं, कारण की देवाला कशा करता जायचं? मरण नष्ट करण्यासाठी देवाला जायचं ना. तर मग देव तर काही मरण नष्ट करीत नाही. देव म्हणतं ते खातं माझ्याकडं नाही. मरण नष्ट करण्याचं खातं मी कोणाकडं दिलं? तर संताकडं दिलं. ते खातं मात्र संताकडं आहे, ते माझ्याकडं नाही. मग माझ्याकडं तुम्हाला यायचं असेल तर संताची सही घेऊनच यावं लागेल. जोपर्यंत संत तुमच्या ह्या 3.5 एकरच्या सातबारावर सही करणार नाही तोपर्यंत देव आपलं काहीच ऐकणार नाही, काहीच ऐकणार नाही. देव भेटणारच नाही. ऐकाचा विषय दूर राहिला. पहिली गोष्ट देव भेटला पाहिजे, भेटल्यानंतर तो आपलाही झाला पाहिजे आणि मग तो आपला ऐकू शकतो. मग तो भेटलाच नाही तर त्याला आपलं कसं करणार? म्हणून पहिला देव भेटावा, मग तो आपला पण व्हावा, आपला करता आला पाहिजे देव. आणि देव एकदा का आपला झाला ना तर मग मात्र आपली सगळी भय चिंता सगळं नष्ट होतो. हरियाला हाता मग कैसी भय चिंता. हरी एकदा का होई आपल्या हाताला आला की मग ती भय चिंता सर्व नष्ट होती. नाथ महाराज म्हणतात, ओळखीला हरी धन्य तो संसारी, मोक्ष त्याच्या घरी सिद्धी सहित. ते देव हातात येणं म्हणजे ओळखणं, आणि तो ओळखला तर मोक्षाला जावा लागत नाही, तर मोक्ष आपला शोध घेत येतो. मोक्षाला आपली गरज आहे, मोक्ष आपल्याकडे येतो आणि सिद्धी सहज येतो, पुन्हा रिकाम्या हाताना नाही येत. पुन्हा नाथ महाराज म्हणता, ओळखीला हरी साठविला पोटी, होता त्याच्या भेटी दुःख कैसे. हां, एकदा का त्याची भेट झाली तर हे सर्व दुःखाचा नाश करण्याचं सामर्थ्य देव भेटण्यात आहे. पण देव भेटण्याची अडचण आहे, जोपर्यंत आपल्याकडून संतांची सेवा होत नाही तोपर्यंत देव आपल्याला भेटत नाही. संत सेवेशिवाय देव भेटत नाही. मग काय आता ही अवस्था एवढं मोठी आपली पद आहे आपल्याकडं, एवढी मोठी सत्ता आहे आपल्याकडं, पण आपल्याला त्या पदाचाही उपयोग करता येईना आणि त्या सत्तेचाही उपयोग करता येईना. आता सत्ता आपल्या हातात असून आपण त्या सत्तेचा उपयोग करीत नाही. पहा का करीना? कारण की आपण भ्रमित झालेलो आहे, आपण शुद्धीवर नाही, जागे नाही. आणि मग आता संत काय करतात, आपल्याला जागे करतात. आता हे जागं करण्याची बी प्रथा बघा, ज्यावेळेस काकडा भजन म्हणावं तेव्हा लक्षात येतं हे सगळं, पण तिथं बोलता येत नाही. पहा, कारण की जागं कोणी कोणाला केलं, कोणत्या अभंगात कोणाला जागं केलं, प्रत्येक ठिकाणी एकालाच जागं नाही केलं. काही अभंग असे का तिथं देवाला जागं केलं, काही अभंग असे का तिथं साधू संतालाही जागं केलं, आणि काही अभंग असे ते जीवाला जागं करतात. मग आता हे जागं तर सगळ्यांनाच करायचं, कोणा कुठं जागायचं हे त्यातला विशेष आहे. देवांना कुठं जागायचं, कशावर जागायचं, संतांना कुठं जागायचं, कशावर जागायचं, आणि जीवांना कुठं जागायचं, हे सगळ्यांना जागणं मात्र प्रत्येकाचं वेगळं वेगळं आहे, पण जागं मात्र केलेलं आहे. शेवटी तर नारायणाला जागं केलं. सगळ्यात आधी पहिलं अधिष्ठान, सगळ्यात मोठं अधिष्ठान असणारं कोण आहे? तो नारायण आहे. मग त्या नारायणाला सुद्धा जागं केलं. उठा सकळ जन उठिले नारायण. नारायण उठले, तुम्ही पण उठा सगळेजण. नारायण उठलेलेच आहे, नारायण उठलेलेच आहे, पण सगळेजण तुम्ही मात्र आता झोपले तर तुम्ही पण उठा. देव उठले. जसं घरात एखादं घरातला मोठा करता माणूस उठला की बाकी पोरं एकमेकाला सांगत असते, अरे उठा, दादा दादा उठले, अरे उठा, अण्णा उठले, अरे उठा, दादा काका काय कोण म्हणत असते, ते उठले, ते उठले की पोरं सगळे आपोआप आपोआप उठायला लागतात. आश्रमात महाराज उठले की पोरं म्हणते, अरे महाराज उठले, उठा उठा, लगेच सगळ्याला धाक पडतो, उठतात. मग तसं इथं काकड्यामध्ये दरवर्षी काकडा होतो. मला कधी कधी असं वाटतं ही चाचणीच घेतली पाहिजे जाऊन, पण आपलं त्या आगावचा शहाणपणा दिसतो. पहिली गोष्ट आपण बोलतो तर आपल्याला कोण मानतं का? महाराज म्हणून कोणाला आपण वाटतही नाही, आणि आपल्याकडं काही ते लक्ष नाही दिसत नाही कोणाला महाराजाचे. मग त्यांना मग कसं आपण सांगावं? आपल्याकडं जर काही दिसतच नाही तर सांगावं कसं? नाही तर खरंच असं वाटतं जे कोणी आहे बा समाजानं त्यांना मानलेलं आहे आणि त्यांना ती मान्यता मिळालेली आहे, समाजाकडून ते सर्टिफिकेट मिळालेलं आहे, तर त्यांनी ह्या लोकांना जागवलं पाहिजे. कमीत कमी त्यांच्या परीक्षा घेतल्या पाहिजे. तुम्ही महिनाभर किती सकाळी उठता, थंड्या पाण्यानं स्नान करतात, कोणी तीर्थाच्या ठिकाणी राहणारे लोक, कोणी गंगेत स्नान करतं, कोणी चंद्रभागेत स्नान करतं, आणि एवढ्या सकाळी पुन्हा मंदिरात जायचं, तिथं काही कुठं असं बंदोबस्त नसतो, गार हवा येते, इकडून तिकडून वारं लागतं. काही मंदिरात आहे सोयी, पण काही मंदिरात नाही. तरी थंडीमध्ये ते एवढं काकडा म्हणायचं, पूर्ण एक ठिकाणी बसून म्हणायचं, पुन्हा असं नाही चला फिरता फिरता चालता चालता कसा बी नाही, बसून म्हणायचं. मग एवढं सगळं म्हणल्यानंतर मग करुणेचे अभंग हे, दुसरी भूपाळी, पहिली भूपाळी, संताचं वर्णन आहे, संतांना काय काय केलं. मग याच्याबद्दल आपण कधी कोणता विचार करतो? संताच्या अभंगाचा विचार केला?
करुणाभर एवढे भगवंतांना प्रार्थनेचे अभंग म्हटले, त्याच्याबद्दल विचार केला? देवाकडं गाऱ्हाणं केलं तुकोबारायांना, त्याच्याबद्दल आपण विचार केला? नंतर काही अभंगात देवाला रागवले बी तुकोबाराया, त्याचाही आपण विचार केला नाही. का रागवले, कोणासाठी रागवले? असा अनेक अभंगामधल्या अनेक समस्या आहे, एक समस्या नाही तर. आणि सगळ्यात एक समस्या म्हणायची जर झाली तर ती सगळ्या अभंगामधून जर काही असल तर खरंच ती एकच समस्या आहे. आणि एक समस्या संपवण्यासाठी तुकोबारायानं एवढे अभंग लिहिले, एवढे अभंग लिहिले. आणि प्रत्येक अभंगाचं प्रकरण वेगळं आहे, त्याच्यातली प्रक्रिया वेगळी वेगळी आहे. मग ते म्हणतात, हे सगळं कधी जाईल, ही कल्पना कधी नष्ट होईल? ही कल्पना नष्ट झाली पाहिजे. कल्पना नष्ट झाली का जीवदशा संपत असते आणि जीवदशा तोपर्यंतच आहे. कल्पना विद्या येणे झाला जीव. ही कल्पना आणि अविद्या म्हणजे स्वतःचं अज्ञान, अविद्या आहे तिथं. काय ती? अविद्या. स्वतःला आपलं ज्ञान नसणं ही आपल्याकडं जर किती हुशारी जर असेल आणि पण मी जर देह वाटत असेल तर काय कामाची ती हुशारी तेवढी. मग आता तुम्ही काय करायला पाहिजे? अशी तळमळ आपल्या अंतकरणाला सुद्धा वाटली पाहिजे. मी सगळे तीर्थयात्रा केल्या, चारीधाम झाले, चातुर्मास पंढरपुरात चातुर्मासातही राहिलो, पण अजून मला भ्रांती गेली नाही असं आपल्याला स्वतःला कधीतरी वाटलं पाहिजे की मी भ्रांत जीवन जगत आहे. कारण की देह मी वाटतो, देहा संबंधाचे माझे वाटते, माझी ती तळमळ थांबली नाही. मी पंढरपुरात राहतो पण घरची काळजी करतो, मुलाची, बाळाची, जनावराची सुद्धा. एवढी काळजी जर माझ्या अंतकरणात अजूनही आहे तर मग मी मात्र देहापासून वेगळा नाही, तर देहच मी आहे असा माझा पक्का समज आहेच. आणि हा समज म्हणजेच भ्रांती आणि हा समज म्हणजेच कल्पना. मग याच्यातून, या भ्रांतीतून बाहेर पडण्यासाठी तर नाथ महाराज म्हणतात, <clears throat> कवनही कवनही भ्रांती कै भेटे, कवनही भ्रांती वारी आणि कै भेटेल गुरुदयाळ. कधी भेटतेल अशी आपल्याला रात्रंदिवस ती काय लागावा, तळमळ लागावा. गुरु भेटल्यावर काय होणार आहे हो? गुरु भेटल्यानंतर काय करतात गुरु? आता आम्ही तर केले बाबा गुरु, सगळ्यांना गुरु केले, माळी घातल्या, तुळशीच्या माळा आहे आमच्या गळ्यात, आम्ही रोज जप पण करतो गुरुंना सांगितलेल्या मंत्राचा. मग एवढं सगळं करतो, चारी धामही केले, पण मरण मात्र शिल्लक आहे.
मग करून केलं का? मग न चालेची चालता न चालवेची कोठे न मिळे स्थळ. मग काय झालं? एवढं सगळं केलं पण करून न करण्यात जमाय, त्याला काही स्थळ भेटलं नाही. चला पंढरपुरात गेलो, बसना गेलो, रेल्वेना गेलो, अनेक साधनांना गेलो आपण, पण तिथं जाऊन जर कुठल्या आश्रमात आपल्याला स्थान भेटत नाही, कोणत्या साधू संतांच्या संगतीत बसण्याचा योग येत नाही, तर आपण पंढरपूरला आलो म्हणणं सुद्धा चुकीचं आहे. मग गुरुदयाळ भेटल्यानंतर काय होतं ते पुढच्या चरणात सांगता. धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव. गुरुनी काय केलं? देव मंदिरात दाखवला, देव चारी धामात दाखवला का देव देहातच दाखवला? देहातच देव देही आहे. देहात काय आहे? देव देही आहे. मग तो देही दाखवला, देव देहीच दाखवला. देही म्हणजेच परमात्मा, देह म्हणजे जड तत्व आणि देही म्हणजे हा चैतन्य तत्व आहे. मग धर्म जागो गुरु महिमा देही दाविला देव, देहीच देव होता इथं. आणि निवारुनी भोवर जाळेन अवघा निरसला भेव. आता भीती तरी कशाची बरं आपल्याला? भीती आहे चोराची, भीती आहे रोगाची, भीती आहे काही संकट येईल बा, दुष्काळ पडतो काय. आता भीती आहे ना, वल्ला दुष्काळ पडतो का काय, भीती आहे. पण ह्या सगळ्या भीतीपेक्षा मुख्य भीती आहे मरणाची. आणि जर ती भीतीच निवारण नाही झाली आपली, तर बाकी काय केलं मग आपण? म्हणून निवारुनी भवर जाळे अवघा निरसला भेव. हे भवर जाळं मात्र आपलं निवारण करता आलं पाहिजे आणि ते करणारे एकमेव गुरुदेव आहे. आणि गुरुदेव आपली ही भ्रांती काढतात, जीवाला सांगता समजून, हे जीवा तू कोण आहेस, तू विचार कर तुझा. ज्ञानेश्वर महाराजांना आपल्या गुरुसमोर प्रश्न मांडला की मी मी सतत म्हणणारा हा नेमका कोण आहे? मी तर म्हणते मी बद्दल आपल्याला काय माहिती आहे? महाराज लोक म्हणतात की आपल्याला हे सगळं करतो पण मी वाटतं, मी करतो, मी करतो वाटतं तर सगळं वाया गेलं म्हणे. मग तुम्हाला जेव्हा काय करा, मी म्हणणं सोडा. आता मी म्हणणं सोडा कसं कसं सोडा मी म्हणणं? अहो मी म्हणल्याशिवाय व्यवहारच होत नाही, आणि कसं सोडायचं मी म्हणणं? मग मी म्हणणं सोडायचं का मी कोण हे जाणून घ्यायचं? म्हणून हे सांगणाराचा बी गोंधळ होतो कधी कधी, त्याच्यात पब्लिक आधीच गोंधळलेली, असा गोंधळ होतो. चला आता ह्या मी बद्दल आपण उद्याच्या चिंतनात बोलू.